नमस्कार, मी प्रिया पाटील. आज दाखवणार तुम्हाला भेंड्याची भाजी करून. भेंडी घेतली आहे मीडियम आकाराची चिरून. मी साहित्य सांगते काय काय वापरणार आहे ह्याच्यासाठी. साहित्य आहे 2 मोठे कांदे घेतले चिरून बारीक, मिरची घेतले 2, फोडणीला राई, जिरं, चवीनुसार हळद आणि कोकम. तुम्ही टोमॅटो पण वापरू शकता. चला आपण सुरुवात करूया भाजी करायला. आपल्या आपण तेल टाकून घेऊया, थोडा मीडियम ठेवूया. राई टाकून घेऊया फोडणीला. राई थोडी तडतडली की जिरं, लसूणची पेस्ट टाकून घेऊया आपण, मिरची टाकून घेऊया, कांदा थोडा मीडियमच कापून घ्यायचा आहे, जास्त पण बारीक नाही कापायचा आपल्याला कांदा. थोडा फास्ट करते गॅस. लालसर झाला कांदा तोपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनिटातच परतवायचं आहे. मिरची आणि कांदा तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचं आपल्याला. कोकम टाकून घेऊया आपण. थोडं कोकम पण आपल्याला परतवायचं व्यवस्थित. आता आपल्याला याच्यामध्ये भेंड्याची भाजी ॲड करून घ्यायची आहे. व्यवस्थित परतून घेऊया आपण. गॅस स्लो करून परतून घ्यायची आहे कांद्यामध्ये भेंडी. आम्हाला कोकम जास्त आवडतो भेंड्याच्या भाजीत, म्हणून आम्ही कोकम ॲड केलं आहे ह्याच्यात. चवीनुसार हळद टाकून घेऊया, मीठ टाकून घेऊया चवीनुसार, पण एकजीव करून घेऊया. व्यवस्थित भाजी मिक्स करून घेतली मी बघा. आता आपण याच्यावरती झाकण मारून ठेवूया 10 मिनिटासाठी. 10 मिनिटांनी आपण भाजी बघूया.
व्यवस्थित भाजी शिजली आहे, दाखवते. आता आपण याच्यात खोबरं टाकून घेऊया. खोबरं मिक्स करून घेऊया आता भाजीत. कशी भेंडीची रेसिपी झाली ते नक्की कमेंट करून सांगा मला. बघा,
भेंड्याची भाजी कशी रेसिपी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्कीच करा. Thank you.